नमस्कार मित्रांनो, विझरूमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या हनुवटी आणि हनुवटीची लक्षणं याच्याबद्दल पाहत आहोत. मागच्या वेळी आपण हा जो भाग आहे किंवा हे जे हाड आहे त्याच्याशी संबंधित हनुवटीचा आकार कसा आहे आणि त्याची काय लक्षणं आहेत ते पाहिलं. आज आपण वरचा ओठ आणि हनुवटी याचा एकमेकांशी काय संबंध आहे ते पाहणार आहोत. तर त्या दृष्टीने जर का बघितलं तर आपल्या हनुवटीचे साधारणपणे दोन प्रकार होतात. एक म्हणजे ह्याच्या पुढे आलेली हनुवटी किंवा ह्याच्या रेषेतली हनुवटी, असे आपल्याला दोन प्रकार दिसतात. याला ज्यावेळी ह्याच्या रेषेत असलेली किंवा थोडी मागे असलेली जी हनुवटी असते त्याला चपटी हनुवटी असं आपण म्हणूया, आणि पुढे आलेली जी हनुवटी असते त्याला बहिर्गोल हनुवटी असं म्हणूया. तर चपट्या हनुवटीत काय होतं, असं थोडंसं हे मागे असतं आणि चपट्या हनुवटीला हे असं सरळ आणि असं फ्लॅट दिसतं, असं थोडंसं मागे असतं. आता बहिर्गोल हनुवटीमध्ये काय होतं, हे पूर्वी काही राजे जे असायचे त्यांच्या फोटोज मध्ये वगैरे असं आपल्याला दिसायचं, ते असं येतं. कधी कधी हा ओठ पण असं बाहेर असतो आणि हे असं. तर या दोन झाल्या हनुवटीच्या ओठांच्या वरच्या भागाच्या शी संबंधित आकार. आणखीन दोन जे हनुवटीचे भाग आहेत त्याच्यामध्ये एक भाग आहे तो करवतलेली हनुवटी त्याला म्हणतात, म्हणजे असं इथे दिसतं, असे खड्डे खड्डे किंवा वर खाली दिसतं असं. आणि चौथा जो प्रकार आहे त्याला हनुभंग किंवा हनुवटीमध्ये पडलेली वळी, म्हणजे असं असं म्हणता येईल. त्यामुळे ह्याचे साधारणपणे चार प्रकार आहेत. एक म्हणजे चपटी किंवा खुली हनुवटी, दुसरी म्हणजे बहिर्गोल हनुवटी, तिसरं म्हणजे इथे पडलेली जे काही करवतलेली हनुवटी, आणि चौथं म्हणजे इथे मध्ये पडलेली वळी, असे चार प्रकार आहेत. आता यांची लक्षणं बघूया की लक्षणं काय काय आहेत. चपटी जी हनुवटी असते किंवा खुली हनुवटी जी असते अशी मागे गेलेली ह्याच्या, संबंधाने याच्या रिलेशन मध्ये ही अशी थोडी मागे गेलेली जी असते ती माणसं कधी कधी अशक्त असतात, थोडीशी आजारी पण असू शकतात, ती थोडी घाबरट पण असू शकतात आणि आवाज पण त्यांचा थोडासा छोटा किंवा बारीक किंवा जास्त हाय पिचचा म्हणजे असा असू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये पृथ्वी तत्व कमी असतं आवाजामध्ये, वायुतत्व थोडं जास्त असतं. आता बहिर्गोल जी हनुवटी आहे अशी बाहेर येणारी, ते लोक थोडेसे अधाशी, त्यांचं समाधान न होणारे, खादाड असतात, खायला त्यांना प्रचंड आवडतं आणि भूक पण खूप लागते, खाणं पिणं ह्याची दोन्हीची आवड असते. थोडेसे उपहासात्मक असतात, म्हणजे सार्कॅस्टिक असतात, उपरोधिक बोलणं त्यांना आवडतं, खवट बोलणं आवडतं, कुत्सित हसणं किंवा <laughs> अशा प्रकारे हसणं वगैरे असा त्यांचा एक स्वभाव असू शकतो. तर ही झाली बहिर्गोल हनुवटी. आता ज्यावेळी करवतलेली आणि लांब असते ती हनुवटी आणि जाड असते, अशी चांगल्यापैकी त्याला फॅट्स असतात, अशी जी हनुवटी असते त्या लोकांचा आवाज असतो त्याच्यामध्ये भरकस असा मोठा आवाज असतो, गाल त्यांचे लांब आणि जाड असतात. त्यावेळी इथे अं, हे बघा कसं होतं, ऑटोमॅटिक हे थोडं असं फुगल्यासारखं दिसतं. त्यांचा आवाज चांगला भरकस आणि मोठा असतो, आवाजामध्ये थोडंसं मार्दव असतं. ते लोक कमिटेड असतात आणि ऑनेस्ट असतात आणि खूप स्ट्रॉंग असतात चांगल्या दृष्टीने आणि अनेक गोष्टी अचीव करण्याची त्यांना नॅचरल आवड असते. नैसर्गिकपणेच त्यांना अचीवमेंटचा एक पॅशन असते अचीवमेंट्सची. तर ते झालं करवतलेल्या हनवटीबद्दल. इथे खड्डे आणि लांब आणि जाड असे गाल असतात. ओके. आणि शेवटचा जो भाग आहे तो हनुभंगाचा, म्हणजे हनुवटीमध्ये असलेली जी वळी असते किंवा ज्याला खळी असते त्या खळीबद्दल जर बोलायचं झालं तर ही साहित्यिक क्षेत्रातल्या आणि कला क्षेत्रातल्या लोकांमध्ये जास्त दिसते. विशेषतः साहित्यामध्ये म्हणजे कवी, कादंबरीकार किंवा नाट्य चित्रकार किंवा नाटककार, नट असे जे लोक असतात त्यांना तुम्हाला इथे अशी खळी दिसते. तर असे वेगवेगळे अँगल्स आहेत हनवटीचे, ते आपण पाहिले. अगदी सुरुवातीला आपण जस्ट हनवटीचा स्नायू, अस्थि असा विभाजन केलं आणि कंपॅरिझन केलं त्याचं. त्याच्यानंतर कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण कपाळाच्या दृष्टीने हनुवटी कशी आहे त्यानुसार वागणं कसं आहे असतं ते पाहिलं. आणि आज ओठांच्या वरच्या भागाच्या दृष्टिकोनातून खालचा भाग कुठे आहे त्यानुसार वागणं कसं असतं हे पाहिलं. तर हनुवटीबद्दलचं जे विश्लेषण आहे ते आज आपण इथे पूर्ण करत आहोत. पुढच्या वेळी आणखी एका वेगळ्या चेहऱ्याच्या अवयवाबद्दल बोलूया. तोपर्यंत बाकीचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहत राहा. आवडला जर व्हिडिओ तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आणि तुम्हाला वाटेल त्या कोणालाही सगळ्यांना व्हिडिओ शेअर नक्की करा. पुढच्या वेळी भेटूया नवीन एका अवयवाबद्दल. तोपर्यंत नमस्कार.